नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, श्रावण महिना चालू झाला आहे आणि बरेच प्रकारचे व्रतवैकल्य आपण या श्रावण महिन्यामध्ये करत असतो आणि प्रत्येक प्रकारचे जे व्रतवैकल्य असतात त्या व्रताची कथा ऐकल्याशिवाय त्या व्रताचे फळ आपल्याला मिळत नाही, अशी आपली मान्यता आहे. तर श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी आपल्याला सोमवारची कहाणी ऐकायची असती. तर ती कहाणी कोणती आहे ती आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला पटकन कहाणीला सुरुवात करूया. कहाणी आहे सोमवारची खुलभर दुधाची. ऐका परमेश्वरा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. तो मोठा शिवभक्त होता. एकदा त्याच्या मनात आलं की आपण महादेवाचा गाभारा जो आहे तो दुधाने भरावा, परंतु हे घडतं कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानांना युक्ती सांगितली. राजानं दवंडी पिटवली. गावातल्या सर्व माणसांनी आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. त्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वासरांना दूध पाजलं नाही, मुलांना दिलं नाही. सगळं दूध नेऊन देवळात नेलं. गावाचं सर्व दूध गाभाऱ्यात पडलं तरी देखील देवाचा गाभारा भरलाच नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं आपल्या घरातलं सगळं कामकाज आवरलं. मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकी सुनींना न्हाऊ घातलं, गाई वासरांना चारा घातला, त्यांचा आत्मा थंड केला. आपल्या जीवांचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंधफूल घेतलं, 4 तांदळाचे दाणे घेतले, दोन दोन बेलाची पानं घेतली आणि खुलभर दूध घेतलं आणि ती आजीबाई गेली देवळात. देवळात आल्यानंतर तिने मनोभावाने पूजा केली. थोडं दूध नैवेद्याला आणलं होतं ते देवाला वाहिलं. देवाची प्रार्थना केली, जय महादेवा नंदिकेश्वरा, राजाने पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यामध्ये घातलं पण तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खुलभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्तिभावाने अर्पण करत आहे. असं म्हणून तिने राहिलेलं दूध जे आहे ते गाभारे अर्पण केलं. पूजा घेऊन मागे परतली. इकडे चमत्कार झाला. म्हातारी परतल्यानंतर गाभारा भरून गेला. हे गुरुवांनी पाहिलं, राजाला कळवलं. परंतु हे कसं घडलं ह्याचा राजाला काहीच पत्ता लागेना. दुसऱ्या सोमवारी देखील राजाने काय केलं, देवळी शिपायांना बसवलं आणि शोध घ्यायला लावला. पण तेव्हासुद्धा असाच चमत्कार झाला आणि शिपायांना काहीसुद्धा कळले नाही. पुढे तिसऱ्या सोमवारी सुद्धा राजा बसला. म्हातारीच्या वेळेस गाभारा भरला. राजाने तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. तिला अभयवचन दिलं. तिनं कारण सांगितलं. तुझ्या आज्ञेनं काय झालं? वासरांचे मुलांचे आत्मे तळतळले, मोठ्या माणसांचे हाय हाय माती आले. हे देवाला आवडत नाही म्हणून भरत नाही. याला युक्ती काय करावी? मुलावासरांना दूध पाजावं, घरोघरी सगळ्यांनी आनंद करावा, म्हणजेच देवाचा गाभारा भरेल, संतुष्ट होईल. नंतर राजानं म्हातारीला सोडून दिलं. गावामध्ये दवंडी पेटवली. चौथ्या सोमवारी राजानं पूजा केली. मुलाबाळांना गाई वासरांना दूध ठेवून उरलेलं जे दूध होतं ते देवाला वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतं तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. म्हातारीला इनाम दिले. लेकी सुना घेऊन ती सुखानं नांदू लागली. तसे तुम्ही आम्ही नांदू ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण.
तर ही आहे श्रावण महिन्यातील सोमवारची कहाणी, खुळभर दुधाची कहाणी. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन कहाणीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.